बुलढाणा लोकसभेचे अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी बजावला मतदानाचा सपत्नीक अधिकार. बुलढाणा लोकसभेत अपक्ष म्हणून उभे असलेले संदीप शेळके यांनी आज त्यांच्या मतदान केंद्रावर जाऊन सपत्नीक मतदान केले. सुंदरखेड येथील सेंट जोसेफ स्कूलमध्ये त्यांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजावला. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. यावेळी अपंग, वयोवृद्ध नागरिकांमध्ये मोठा उत्साह बघायला मिळाला.
अ, जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आणि त्या लोकशाहीमधला हा मोठा उत्सव आहे आणि त्यामुळं या निवडणुकीमध्ये मतदान तर दरवर्षीच कर दरवेळेसच करतो, परंतु उमेदवार म्हणून उभा असल्यामुळं मतदान करण्याचा अजून एक वेगळा आनंद आहे.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.